मच्छिंद्रनाथांचा जन्म कसा झाला हा कथाभाग पाहू. मित्रांनो, भगवान शंकर आणि पार्वती माता एक वेळेस कैलासावर गप्पा मारत असताना पार्वती माताने भगवान शंकराकडे हट्ट केला की मला अनुग्रह हवाय. पण भगवान शंकरांनी पार्वती मातेला अनुग्रह देण्याकरता भगवान शंकराला एक शांत ठिकाण हवं होतं. म्हणून शांत असलेल्या यमुनेच्या तीरावर भगवान शंकरांनी पार्वती मातेला या सृष्टीचं ज्ञान आणि अनुग्रह दिला. पण सृष्टीचं ज्ञान ऐकत असताना पार्वती मातेला झोप लागली. पण ते ज्ञान कोणी ऐकावं? एवढं दिव्य असलेलं ज्ञान वाया जाऊ नये त्याच्याकरता त्या यमुना तीरावरील मच्छीच्या पोटामध्ये असलेल्या एका बालकानं ते ज्ञान ऐकलं आणि त्यावेळेस भगवान शंकरानं पार्वती मातेला प्रश्न केला की या सर्व सृष्टीतला सार काय आहे? त्यावेळेस त्या मासुळीच्या पोटात असलेल्या बालकानं सर्व काही ब्रह्मरूप आहे अशा प्रकारचं उत्तर दिलं. आणि पुढे तो बालक त्या मच्छीच्या पोटातून बाहेर आला आणि त्या ठिकाणी त्या बालकाचं नाव मच्छीच्या पोटातून आल्यामुळं मच्छिंद्रनाथ अशा प्रकारचं ठेवण्यात आलं. तर मित्रांनो धन्यवाद. आपला हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.